ज्या इंजेक्शनवरून गोव्याच्या हॉस्पिटलमध्ये राडा झाला ते व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन केव्हा घ्यायचं, इंजेक्शन चांगलं का टॅबलेट्स, चला या व्हिडिओत सांगतो. तुम्ही फार जास्त ॲनेमिक असाल तर तुम्हाला डॉक्टर व्हिटॅमिन B12चं इंजेक्शन घ्यायला सांगतात. वेब MDच्या माहितीनुसार हे इंजेक्शन दर दिवशी असं 2 आठवडे घ्यायचं असतं, जोपर्यंत तुमची लक्षणं चांगली किंवा इम्प्रूव्ह होत नाहीत. त्यानंतर डॉक्टर तुम्हाला व्हिटॅमिन B12च्या गोळ्या घेण्यास सांगू शकतात. जर तुमच्या शरीरात व्हिटॅमिन B12ची कमतरता ऑटो इम्युन डिसीज किंवा डाएटशी संबंधित नसलेल्या कारणांमुळे झाली असेल तर दर 2 ते 3 महिन्यांनी तुम्हाला हे इंजेक्शन आयुष्यभर घेण्याची शिफारस किंवा रेकमेंडेशन डॉक्टर करू शकतात. हे इंजेक्शन तुमच्या हाताच्या दंडावर किंवा मांडीवर स्नायूंमध्ये दिलं जातं. वेब MDच्या माहितीनुसार डॉक्टर किंवा नर्स तुम्हाला हे इंजेक्शन कसं घ्यायचं हे देखील शिकवू शकतात. आता तुम्ही विचाराल की इंजेक्शनचे साईड इफेक्ट्स आहेत का? यामुळे फार सौम्य साईड इफेक्ट होऊ शकतात, पण तुमच्या अँकलला सूज झाली किंवा तुम्हाला श्वास घेण्यामध्ये अडथळा निर्माण झाला तर तुम्ही तत्काळ डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. एक गोष्ट महत्त्वाची आहे, वेट लॉस किंवा वजन कमी करण्यासाठी हे इंजेक्शन घेण्याचा विचार करत असाल तर ह्याचा अजिबात फायदा होणार नाही. वेब MDच्या माहितीनुसार शरीरात व्हिटॅमिन B12 योग्य प्रमाणात असेल तर हे इंजेक्शन एक्स्ट्रा एनर्जी आणि वेट लॉससाठी घेऊन काही फायदा होत नाही. कोणत्याही संशोधनात याचा फायदा होतो असं अजिबात स्पष्ट झालेलं नाही. मग टॅबलेट चांगली का इंजेक्शन असा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तुम्हाला याबाबतही माहिती देतो. तर एस्थेटिक्स ऑफ एसेक्सच्या वेबसाईटवर दिलेल्या माहितीनुसार व्हिटॅमिन B12च्या टॅबलेटचा डोस हा 50 ते 5000 mcg असतो, तर इंजेक्शन हे 1000 mcg असतं. त्यामुळे लोकांना हा प्रश्न पडतो, शरीर गोळ्या आणि इंजेक्शनमधून मिळालेलं व्हिटॅमिन B12 हे वेगवेगळ्या पद्धतीने ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळे गोळ्या आणि इंजेक्शन यांचा डोस अजिबात सारखा असं नाही आहे. 2008मध्ये याबाबत एक संशोधन झालं. या संशोधनात समोर आलं की शरीर 1000 mcg B12चा ओरल डोसमधील फक्त 1.3% ॲब्झॉर्ब करतं, तर इंजेक्शनचा ॲब्झॉर्ब करण्याचा रेट हा 55 ते 97%. इंजेक्शन शरीरात चांगल्या पद्धतीने ॲब्झॉर्ब केले जातात कारण ते थेट स्नायूंमध्ये दिले जातात. याउलट गोळ्या डायजेस्टिव्ह सिस्टीममधनं जाऊन ॲब्झॉर्ब होत असल्या कारणामुळे त्यांचा ॲब्झॉर्प्शन रेट हा कमी आहे.